पक्षासह शासनाच्या विविध पदांचा वापर सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी करावा असं आवाहन अजित पवार गट राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी केलं. करवीर तालुक्यातील विशेष कार्यकारी अधिकारी नेमणूक पत्राचं वाटप आणि सत्कार समारंभात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील विशेष कार्यकारी अधिकारी पद मिळालेल्या कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्र वाटप आणि सत्कार समारंभ असा कार्यक्रम आज घेण्यात आला. कार्यक्रमाला अजित पवार गट राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, जिल्हा उपाध्यक्ष मधुकर जांभळे यांची प्रमुख उपस्थिती होती. विशेष कार्यकारी अधिकारी पद मिळालेल्या कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार झाला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समितीच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल शिवाजी देसाई यांचा तर संजय गांधी निराधार समिती सदस्यपदी निवड झाल्याबद्दल संदीप कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. करवीर तालुका युवक काँग्रेस अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अरविंद कारंडे यांचाही गौरव करण्यात आला. प्रस्थापित मंडळींना तोंड देत करवीर तालुक्यात राष्ट्रवादी पक्ष मजबूत करत असून सामान्य कार्यकर्त्याला ताकद देण्याची भूमिका घेतली आहे. विशेष कार्यकारी अधिकारी पदाच्या माध्यमातून जनतेपर्यंत जाऊन पक्षाची भूमिका पटवून द्या असं आवाहन मधुकर जांभळे यांनी केलं. आगामी काळात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून तालुक्याला ताकद देण्याची भूमिका घेतली जाईल असं बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी सांगितलं. यावेळी तालुका महिला अध्यक्षा सविता खाडे, जिल्हा उपाध्यक्षा रुपाली पाटील, युवराज पाटील, रंगराव कोळी, विकास माने, सदाशिव पाटील, संजय शिपुगडे, भाऊसाहेब काळे, दिलीप सावंत, वसंत पाटील उपस्थित होते.